गुढीपाडवा अतिशय सुंदर निबंध. महाराष्ट्रात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात करण्याची परंपरा आहे. गुढीपाडवा प्रामुख्याने महाराष्ट्रात हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. पाडवा म्हणजे प्रतिपदा आणि या दिवशी गुढी उभारणे हे आनंद आणि विजयाचे प्रतीक आहे. महाराष्ट्र या राज्यासोबतच आंध्र प्रदेश आणि गोव्यासह दक्षिण भारतीय लोकही गुढीपाडवा आनंदाने साजरा करतात. गुढी ही उंच बांबूपासून तयार केली जाते. बांबूच्या एका टोकाला रेशमी कापड, कडुलिंब, फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून त्यावर तांबे किंवा चांदीचं भांडं बसवलं जातं. गुढी नंतर पाटावर तांदूळ ठेवून उभी केली जाते. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. या दिवशी हिंदू नववर्ष सुरू होते. गुढी म्हणजे विजय चिन्ह. हा सण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात उगाडी आणि महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. गुढीपाडव्याचे जसे सामाजिक महत्त्व आहे, त्याच पद्धतीने त्याचे आयुर्वेदिक आणि नैसर्गिक महत्त्व देखील आहे. चैत्र महिन्यापासून हिवाळ्याची थंडी कमी होऊन उन्हाळा वाढायला लागतो. यावेळी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने शरीरातील वाईट गोष्टींचा नाश होतो. गुढीपाडव्याच्या सुमारास झाडांना नवीन पालवी फुटते. गुढीपाडव्याला मराठी नवीन वर्ष सुद्धा म्हटले जाते. या दिवशी कुटुंबातील सर्वजण सोबत गोड पदार्थांचा आस्वाद घेतात. महाराष्ट्रात या सणाला खूप महत्त्व आहे. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी लोक घराच्या वेशीवर गुढी टाकतात. या शुभ दिवसापासून महाराष्ट्रातील जनतेचे नवीन वर्ष सुरू होते. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच मराठी लोक हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. भारतातील लोक त्यांच्या कुटुंबातील सदस्य, मुले, मित्र, कुटुंब आणि नातेवाईक यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन नवीन वर्ष साजरे करतात. निबंध आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.